मिहिका पाठक, शौर्या रोळे, सोयरा शेलार यांनी हवेली तालुका बॅडमिंटन संघटनेच्या वतीनं अमनोरा PYC STBA cup जिल्हा मानांकन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवर मात केली आहे. PYC Hindu जिमखान्याच्या बॅडमिंटन कोर्टवर ही स्पर्धा सुरू आहे. स्पर्धेचे उद्घाटन PYCचे शेखर नानिवडेकर, STBAचे अध्यक्ष अविनाश जाधव, कॉर्पोरेट ॲथलेट्सचे संस्थापक अभिजित चांदगुडे, PYC Hindu जिमखान्याचे सचिव सारंग लागू, तन्मयी आगाशे, विजय कोकमठणकर यांच्या उपस्थितीत झाले. या स्पर्धेतील 15 वर्षाखालील मुलींच्या एकेरीच्या सलामीच्या लढतीत मिहिकाने अदिती गिरीवर 21-10, 22-20, 21-17 असा तर शौर्यने वीरा पानसेवर 21-12, 21-10 असा विजय मिळवला. यानंतर सोयराने रेमा घागवर 21-5, 21-6 अशी तर समीक्षा दोडकेने पलक धनगरवर 24-22, 21-18 अशी मात केली. पुरुष एकेरीच्या पहिल्या फेरीत पार्थ देशपांडेने शैलेश स्वामीवर 21-15, 21-13 अशी, विपुल अन्वेकरने जतीन ठक्करवर 21-16, 17-21, 21-18 अशी तर शौनक कुलकर्णीने हिमांशू हरदेवर 21-19, 21-13 अशी मात केली. जयंत कुलकर्णीने श्रीवांश जाजूवर 21-16, 21-11 असा, प्रणव गावडेने आविष्का मसालवर 21-14, 21-8 असा तर अथर्व ख्रिस्तीने कीर्तन सेरालतानवर 21-16, 21-13 असा विजय मिळवला.